आम्हाला मंत्रिपद देणार नाही आणि दिलं तरी घेणार नाही, हे विधान केलंय बच्चू कडू यांनी. महायुतीत असूनही बच्चू कडू यांना योग्य मान सन्मान न मिळाल्याने विधानसभा निवडणुका स्वतंत्र लढण्याचा इशाराच बच्चू कडू यांनी दिलाय. यामुळे बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार अशी ही शक्यता वर्तवली जाते. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात. आपल्या आक्रमक स्टाईलसाठी ओळखल्या जाणारा बच्चू कडू यांनी आक्रमक निर्णय घेण्याची तयारी दाखवली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बच्चू कडू हे स्वतंत्र निवडणूक लढवणार असून 20 ते 22 उमेदवारांना तिकीट देण्याची शक्यता ही वर्तवली जाते आहे. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी याबद्दल भाष्यही केलंय. विधानसभेच्या 20 मतदारसंघात प्रहारचा प्रभाव आहे, याची चाचपणी करण्यात येते. संभाजीनगरमध्ये अधिवेशन घेऊन याबद्दलची रणनीती आखली जाईल. कार्यकर्त्यांसोबत चर्चाही केली जाईल. कुणासोबत गेल्यावर किंवा बाहेर पडल्यावर आमचा प्रभाव कितपत पडेल, आम्ही पुढे कसं जाणार, यावर सविस्तरपणे आम्ही रणनीती आखू, असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलंय. यासह बच्चू कडू हे महायुती सोडणार का असा सवाल विचारताच बच्चू कडू यांनी सूचकपणे भाष्य केलं. एकीकडे लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महायुती असो किंवा महाविकास आघाडी यांच्यात चलबिचल सुरू झाली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू यांनीही बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यास महायुतीला आणखी मोठा धक्का बसू शकतो. Bureau report, my Mahanagar, Mumbai.